भाजपाचे महायुती उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या बूथ प्रमुख यांच्यासह सरपंच बुरा आबा पाटील, किशोर सिंघवी, बाळूदादा पाटील, BR दादा, गोकुळ सेठ, गोकुळ सेठ सिंघवी, पवन पाटील, किशोर वाणी, बटू सूर्यवंशी, श्याम बडगुजर, अमोल पाटील, मधुकर पाटील, निखिल सिंघवी, काशीनाथ सूर्यवंशी आदींनी फागणे येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्या बूथवरती माजी सरपंच विलास चौधरी, धनराज पाटील पैलवान, माजी सरपंच कैलास पाटील, गोपी रावसाहेब, भाईदास पाटील, भैया पैलवान बडगुजर, भरत दादा, यशवंत दादा, पंकज सुराणा, शिवाजी पाटील, एकनाथ बोरसे, जितू पवार, प्रताप पाटील, जितू पाटील, शांताराम पाटील, प्रभाकर तात्या, विश्वास पाटील, ऋषिकेश पाटील, बळवंत पाटील, महिला वर्ग व इतर नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच वणी येथील जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, चुडान पाटील, सुखदेव पाटील व ग्रामस्थ यांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजाविला.
आनंदाच्या वातावरणामध्ये सगळे आहे. जवळपास सकाळपासून आतापर्यंत 40 गावांना, प्रत्येक गावामध्ये अत्यंत उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये देशाचे पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणे, अशी प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आहे आणि त्याच्यामुळे मतदानाचा उत्साह इतका वाढलेला आहे की एवढ्या रणरणत्या उन्हात देखील मतदान रांगा लागलेल्या आहेत. मनापासून आनंद होतोय. मी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मला विश्वास आहे की माननीय डॉक्टर बाबासाहेब भामरे हे तिसऱ्यांदा धुळे लोकसभा मतदारसंघाचे आमदार होतील आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान होतील, असा विश्वास आम्हा सगळ्यांना.